काय बाई, आता मात्र हद्द झाली. आता काय आम्ही आयुष्यभर सासू सासऱ्यांची सेवा करत बसायचं का? आजपर्यंत सासूबाई व्यवस्थित होत्या तेव्हा सर्व काही सुरळीत सुरू होतं, पण आता सासूबाईंनी अंथरूण पकडले आहे, तरीही त्यांची सेवा आम्हालाच करावी लागत आहे. 3 मुले आहेत म्हटल्यावर तिन्ही मुलांनी आईवडिलांचा भार उचलायला पाहिजे की नको? मला तर वाटते की आता प्रत्येक वस्तूची वाटणी होत आहे, तर मग सासू सासऱ्यांची सुद्धा वाटणी करून घेतली पाहिजे. मोठी सून अनिता बडबड करत होती. तेव्हा 2 नंबरच्या सुनेला वैशालीला आपल्या जावेचे बोलणे पटले. तेव्हा ती म्हणाली, हो जाऊबाई, तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात. आपण आईवडिलांची वाटणी 3-3 महिन्यांसाठी करू. तुम्ही मानाने मोठे आहात, त्यामुळे सुरुवात तुमच्यापासून करू. पहिले 3 महिने तुम्ही त्या दोघांना तुमच्याकडे ठेवून घ्या. हे ऐकताच अनिता भडकली आणि म्हणाली, मी मानाने मोठी आहे ही माझी चूक आहे का? तू म्हणालीस म्हणून सुरुवात माझ्यापासून करायची? वा, तू तर बरीच हुशार दिसतेस गं. अगं 2 नंबरची सून म्हणून तुझाही मान आहेच की, त्यामुळे तू सुद्धा आधी त्या दोघांना तुझ्याकडेच ठेवून घेऊ शकतेस. तेवढ्यात मोठा मुलगा मदन म्हणाला, अरे ह्यात आता भांडण करण्यासारखं काय आहे? माझे सुजितबरोबर बोलणं झालं आहे, तो उद्यापर्यंत इथे येईल. त्यामुळे जे काही ठरवायचं आहे ते आपण उद्या एकत्र बसून ठरवूया. काय करायचं ते बघूया. मी तर म्हणतो आपण सरळ चिठ्ठ्या टाकूया का? त्या चिठ्ठीत आपल्या दोघांपैकी ज्याचं नाव येईल त्याच्याकडे पहिले 3 महिने आईबाबा राहतील. घराच्या अंगणात शतपावली करत असलेले मोरेश्वरराव आपल्या मुलांचे आणि सुनांचे बोलणे ऐकत होते. काही वेळाने खोलीत आल्यावर ते आपल्या बायकोला म्हणाले, ऐकलंस का नंदिनी, आपला मोठा सुपुत्र काय बोलतोय ते? अगं ही आपलीच तर मुले आहेत ना. ती कधी काळी लहान असताना आईजवळ कोण झोपेल यासाठी चिठ्ठी उडवत असायची, पण आज मात्र आपली तीच मुलं चिठ्ठी उडवून ठरवत आहेत की आपण ह्या दोघांपैकी कोणाकडे राहायचं आहे. कारण स्पष्ट दिसत आहे की कोणालाही आपल्या दोघांना त्यांच्याकडे ठेवून घ्यायचं नाहीये. हे ऐकताच नंदिनीताई डोक्यावर हात मारत म्हणाल्या, देवा, ह्या वयात काय हेच दिवस पाहण्यासाठी आम्हाला जिवंत ठेवलेस का? अगं तसे तर आपण इतके दिवस मुलांची भांडणं तर पाहतच होतो. आज ह्यांचे प्रॉपर्टीची वाटणीवरून बोलणे सुरू होते तिथपर्यंत ठीक होतं, पण बोलता बोलता हे आपलीसुद्धा वाटणी करायला निघाले आहेत. काय म्हणावं अशा मुलांना? असे दिवस पाहण्यासाठी आपण ह्यांचे पालनपोषण करून यांना चांगलं शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं केलं आहे का? आपल्या नवऱ्याचे बोलणे ऐकून नंदिनीताई म्हणाल्या, अहो मी सारं काही ऐकलं आहे, त्यामुळे काळजी तर मलाही वाटत आहे. मोठ्या सुनेला आपलीही वाटणी व्हावी असं वाटूच कसं शकतं? आपण निर्जीव वस्तू आहोत का? तिचे मी समजू शकते, पण आपल्या मुलाला देखील तिच्या अशा बोलण्याचा राग का नाही आला? तोही शांतच आहे. किती बदलली आहेत आपली मुले. असे बोलताना त्यांच्या डोळ्यात पाणी आले. नंदिनीताईंनी डोळे पुसले आणि त्या म्हणाल्या, असो, जर आपलेच नाणं खोटं निघालं तर इतरांना दोष देऊन काय उपयोग?
पण तुम्ही धीर धरा. तो वर बसला आहे ना परमेश्वर, तो सर्व काही ठीक करेल. उगाच काळजी करून बसू नका. मी तर आजारी पडले आहे. जर तुम्हाला काही झालं तर मग तुमची काळजी कोण घेईल? व्हीलचेअरवर बसलेल्या नंदिनीताई अडखळत बोलत होत्या. मोरेश्वरराव म्हणाले, पण नंदिनी, मला आता हे काही सहन होत नाही बघ. मला सांग, आता आपल्याला कोण सांभाळणार? ही आपली मुले अशी चिठ्ठ्या उडवून आपण कुणाकडे राहणार आहोत हे ठरवत आहेत, हे योग्य आहे का? कुणास ठाऊक देवाने आपल्या नशिबात पुढे आणखी काय वाढवून ठेवलं आहे ते. एवढे बोलून मोरेश्वरराव अंथरुणावर जाऊन झोपले आणि मनाने मजबूत असलेल्या नंदिनीताई डोळ्यातील अश्रू लपवत आपल्या जुन्या आठवणीत हरवल्या. अभिनंदन नंदिनी, तुला तिसऱ्यांदा मुलगा झाला आहे. आता तुझ्या घरी धनसंपत्तीची काही कमी राहणार नाही. मजा आहे तुझी. म्हणजे ज्या आईला तीन तीन मुलगे होतात अशा मुलांच्या आईची म्हातारपणात खूप ऐश असते, असे तिसऱ्या मुलांच्या जन्मानंतर नंदिनीताईंची नणंद म्हणाली होती. नंदिनीताई आणि मोरेश्वरराव यांना 3 मुलगे आणि 3 सुना होत्या. त्यांचा मोठा मुलगा मदन, त्याची बायको अनिता, तसेच मधला मुलगा निलेश, त्याची बायको वैशाली हे एकत्र कुटुंबात राहून दोघेही आपल्या आईवडिलांचा बिझनेस सांभाळतात. तर 3 नंबरचा मुलगा पंकज बँगलोरमध्ये नोकरी करतो, ज्याचे कोमल नावाच्या मुलीसोबत 8 महिन्यांपूर्वी लग्न झालं आहे. अनिता आणि वैशाली या दोन जावांचं आपापसात अजिबात पटत नव्हते आणि त्याला धाकट्या जावेने केलेले कोणतेही काम आवडत नव्हते. ती वैशालीला प्रत्येक कामात चूक काढायची आणि त्याला वाटायचं मी घरची मोठी सून आहे ना, त्यामुळे वैशालीने तिने सांगितलेली सर्व कामं मुकाट्याने करावीत. पण आता अनिताने वैशालीच्या कामात चुका काढल्या किंवा तिला जास्तीचे कामं सांगितली तर वैशाली काहीच ऐकत नव्हती. त्यामुळे कधीकधी त्या दोघी किचनमध्ये स्वयंपाक करता करता दोघींमध्ये वादविवाद व्हायचा. दोघी जावा शेरा सव्वाशेर होत्या. पण ह्या जावा जावांची भांडणे झाली की त्यांच्या भांडणाचे परिणाम नंदिनीताई आणि मोरेश्वर रावांना भोगावे लागायचे. कारण असे असल्यावर अनिता आणि वैशाली दोघींपैकी कोणीच आपल्या वृद्ध सासूसासऱ्यांना चहा, नाश्ता किंवा जेवणसुद्धा विचारत नसायच्या. कधीकधी तर सगळा स्वयंपाक एकटीला करावा लागेल म्हणून दोन्ही सुना दिवसभर स्वयंपाक खोलीत पायसुद्धा ठेवत नसायच्या. पण स्वतःसाठी मात्र बाहेरून जेवण ऑर्डर करायच्या. जेव्हा घरात स्वयंपाक बनत नसायचा तेव्हा दोघीही आपापल्या नवऱ्याला बाहेरचे जेवण खाण्याचा सल्ला द्यायच्या. तसेच मुलांनासुद्धा शाळेच्या कॅन्टीनमध्ये खाण्यासाठी पैसे द्यायच्या. रात्री पुन्हा बाहेरून मागवलेले जेवण ते सर्वजण आनंदाने खायचे. पण मोरेश्वरराव आणि नंदिनीताईंना बाहेरचे जेवण पचत नव्हतं. पण याची कोणालाही काही काळजी नव्हती. त्यामुळे नंदिनीताई स्वतः स्वयंपाक खोलीमध्ये जाऊन स्वतःसाठी आणि आपल्या नवऱ्यासाठी काही हलकं फुलकं जेवण बनवायच्या. म्हणजेच जेवण असं काय असायचं, डाळ खिचडी बनवायच्या त्या. पण तेव्हाही वैशाली आणि अनिता सासूला ओरडत बसायच्या की सासूबाई, तुम्ही स्वयंपाक बनवताना स्वयंपाकघर किती घाण करून टाकता, आता हे कोण साफ करणार?
नंदिनीताईंचं वय झालं होतं आणि वरून त्यांना आजाराने देखील घेरलं होतं. डॉक्टरांनी त्यांना आराम करायचा सल्ला दिला होता. पण जेव्हा दोन्ही सुनांनी आपल्या सासू सासऱ्यांना जेवण देण्यापासून हात झटकले तेव्हापासून त्यांना स्वतःला आपल्या जबाबदारी उचलावी लागत होती. त्यांना नंदिनीताई आणि मोरेश्वरराव यांचं कुटुंब त्यांच्या वडिलोपार्जित घरामध्ये राहत होते. मोरेश्वरराव आपल्या बायकोसोबत तळघरात राहत होते, तर दोन्ही मुले आणि सुना वरच्या मजल्यावर आपापल्या खोल्यांमध्ये राहत होते. तसं तर तळघर खूप मोठं होतं, त्यामुळे त्यांच्या सुनांना वरच्या मजल्यावर राहण्याची तशी गरजही नव्हती. तळघरातही खोल्या रिकाम्याच होत्या, पण कोणतीही सून खाली राहण्यास तयार नव्हती, कारण सासू सासरे खाली राहत होते. त्यामुळे त्यांना भेटायला जर कधी कोणी नातेवाईक आले तर त्या माणसांना चहा पाणी देणं, त्यांचं पुढे पुढे करणं करायला लागू नये म्हणून त्या दोघी वरच राहत होत्या. दोघींनाही ठाऊक होते की जर दोघांपैकी कुणी खाली सासूसासऱ्यांसोबत राहिले तर तिचे स्वातंत्र्य संपेल. त्यामुळे त्यांना आपले स्वातंत्र्य गमवायचे नव्हते. दररोज बाहेरचे जेवण ऑर्डर केल्यामुळे घरामध्ये स्वयंपाक बनत नव्हता आणि ही गोष्ट मोरेश्वररावांना आतल्या आत सलत होती. त्यांना वाटायचं की घरात दोन सुना असूनही आपल्या आजारी बायकोला घरातील कामे आणि स्वयंपाक करावा लागत आहे. त्यामुळे सुनांच्या अशा वागण्याला कंटाळून मोरेश्वररावांनी एके दिवशी आपल्या दोन्ही मुलांना बोलावून घेतले आणि म्हणाले, निलेश आणि मदन, तुम्हा दोघांनाही ठाऊक आहे की तुमच्या आईची तब्येत ठीक नसते आणि तुमच्या बायका घरातील कामे करायला लागू नयेत म्हणून नेहमी बाहेर जातात. कारण हेच की त्यांना स्वयंपाक बनवायला आणि घरातील इतर कामे करावी लागू नयेत म्हणून. पण हे योग्य तर नाही ना? जर त्या दोघींचे एकमेकांशी पटत नाही तर त्यांनी घरातील कामे वाटून घ्यावी. सकाळी अनिताने स्वयंपाकघर सांभाळावे आणि रात्री वैशालीने सांभाळावे. स्वयंपाक खोलीतील कामांपासून अंग काढून घेणे आणि रोज रोज बाहेरचं जेवण मागवणे ह्यात कसलं आलं शहाणपण? वडिलांचे बोलणे ऐकून दोन्ही मुलांनी आपापल्या बायकांना समजवण्याचा प्रयत्न केला. पण आधी तर दोघी हे समजून घेण्यास तयार नव्हत्या. पण 2-3 दिवसानंतर बाहेरचे जेवण खाऊन जेव्हा मदन, निलेश आणि मुलांची तब्येत खराब झाली तेव्हा मात्र दोन्ही सुनांनी घरातली कामे वाटून घेतली. आणि तर सकाळचा चहा नाश्ता, दुपारचं जेवण बनवायची आणि वैशाली संध्याकाळचा चहा नाश्ता आणि रात्रीचं जेवण बनवत होती. एकाच घरात राहून दोघी एकमेकींचं तोंड देखील पाहत नव्हत्या. आता सकाळ संध्याकाळ काळात दोन्ही वेळचे जेवण त्यांना वेळेवर मिळायला लागले. पण प्रेम किंवा सन्मानाने नाही तर त्या दोघींनाही सासू सासऱ्यांसोबत राहायलाच आवडत नव्हते. पण जोपर्यंत प्रॉपर्टीची वाटणी होत नाही तोपर्यंत तरी त्यांना सासू सासऱ्यांना सहन करावे लागत होते. एके दिवशी नंदिनीताई आपल्या धाकट्या सुनेला एवढंच म्हणाल्या की, सुनबाई, आज भाजीमध्ये मीठ थोडंसं जास्त झाले आहे.
आणि मला बीपीचा त्रास आहे, त्यामुळे मीठ थोडंसं कमी घालत जा. ते एवढंच बोलल्या पण वैशाली रागाने म्हणाली, आई तुम्ही एक काम का करत नाही? तुम्ही दोन्ही वेळचं जेवण तुमच्या मोठ्या सुनेकडून का बनवून घेत नाही? ती तर माझ्यापेक्षा सुद्धा चांगला छान स्वयंपाक बनवत असेल ना? रोज रात्री तर माझ्याच हातचं जेवण घेता आणि वरून तयार केलेल्या स्वयंपाकामध्ये चुका दाखवत आहात. काय बाई, खऱ्याची दुनियाच राहिली नाही. एकतर म्हातारपणात त्यांची सेवा करा आणि इथून वर त्यांचे बोलणेही ऐका. इथे खुर्चीत बसून तुम्हाला बोलायला काय जाते? जरा स्वयंपाक खोलीत येऊन बघा किती गरम होत आहे तिथे. आपली सून उकाड्यात स्वयंपाक बनवते आहे त्याचं तुम्हाला काहीच वाटत नाही. वरून तुमचे नखरे आहेत, तुम्ही नखरे पण करतात. हे बघा आई, जर तुम्ही असेच मी बनवलेल्या स्वयंपाकाला नावे ठेवणार असाल तर मी तुमचा स्वयंपाक बनवणारच नाही. मग बनवून घ्या तुमच्या तुमच्या लाडक्या सुनेकडून. वैशालीचे हे बोलणे अनिताने ऐकले तेव्हा ती घाबरली. ती मनात म्हणाली, जर असे झाले तर सासू सासऱ्यांचा दोन्ही वेळचा स्वयंपाक मला एकटीला बनवावा लागेल. असा विचार करून ती पटकन पायऱ्या उतरून खाली आली आणि म्हणाली, आई जे काही ताटात वाढलं आहे ना ते मुकाट्याने खात जा, उगाच नाटकं करत नका जाऊ. तुम्हाला तर ठाऊक आहे की आम्ही आमच्या कुटुंबासाठी बाहेरचं जेवण ऑर्डर करू शकतो. आमचं कसं तरी भागेल, पण तुमचं काय? तर तुम्हा दोघांना तर बाहेरचं जेवण चालत नाही. फक्त तुम्हा दोघांमुळे स्वयंपाक बनवावा लागत आहे. तर तुमची ही नाटकं सुरू झाली आहेत का? काय म्हणायचं याला? नंदिनीताई आणि मोरेश्वरराव सुनेच्या बोलण्याने आश्चर्यचकित झाले. नंदिनीताई फक्त भाजीत मीठ कमी घाल असे म्हणाल्या होत्या. त्यावर त्यांना फक्त हो एवढेच उत्तर अपेक्षित होते. पण ह्या दोन सुनांनी तर पाराचा कावळा केला होता. मोरेश्वरराव आणि नंदिनीताईंना पक्की खात्री झाली की ते आता मुलांवर भार झाले आहेत. नंदिनीताई तर आधीच आजारी होत्या आणि आता सुनांकडून दिला जाणारा त्रास त्या सहन करू शकल्या नाही. आणि एके दिवशी अचानक त्यांचा ब्लड प्रेशर एवढा वाढला की त्यांना अर्धांगवायूचा झटका आला. त्यांचं अर्ध शरीर बेकार झालं, निकामी झालं. त्यांना व्हीलचेअरचा आधार घ्यावा लागत होता. आतापर्यंत त्या कशातरी उठत बसत स्वतःचं काम करत होत्या, पण त्यांना लकवा मारल्यामुळे त्या आता दोन्ही सुनांवर आश्रित झाल्या होत्या. नंदिनीताई आता दिवसभर शून्यात हरवल्यासारख्या व्हीलचेअरवर बसून असायच्या. मोरेश्वरराव आपल्या बायकोकडे लक्ष देण्यासाठी, तिला काय हवं नको हे पाहण्यासाठी आता घरीच राहू लागले. कारण सुनांकडून खूप मुश्किलीने त्यांना दोन घास खायला मिळायचे. एकदा सासूसासऱ्यांचे जेवणाचे ताट खोलीत आणून दिल्यानंतर त्या पुन्हा त्यांच्या खोलीकडे ढुंकूनही पाहत नसायच्या. त्यांनी आणखी काय हवं आहे काय नको हे विचारणं त्यांना गरजेचं वाटत नव्हतं. आता मोरेश्वरराव घरी बसून असल्यामुळे दोन्ही मुलांमध्ये बिझनेसमुळे भांडणं होऊ लागली. मदनने निलेशवर आरोप लावला की तू दुकानातून जास्त पैसे उचलतो आणि हिशोबामध्ये गडबड होत आहे. निलेशचे म्हणणे होते की मदन दादा त्याच्यावर खोटा आरोप करत आहे. आता यातून एकच मार्ग दिसत होता, तो म्हणजे दोन्ही भावांना आता वेगळं राहण्याची वेळ आली होती. मदनचं म्हणणं होतं की दोन्ही मुले मोठी होत आहेत, त्यामुळे मला त्यांचा खर्च जास्त आहे. तर निलेश अशा प्रकारे दुकानातून पैसे घ्यायला लागला तर तो दिवस दूर नाही जेव्हा आपण सर्वजण दोन वेळच्या अन्नालाही महाग होऊ.
अशी वेळ येऊ नये म्हणून वाटणी करण्यातच फायदा आहे. त्यामुळे दोघांनी आईवडिलांचा विचार न करता प्रॉपर्टीचा वाटणीचा निर्णय घेतला. त्यांच्या मते तर ते दोघे दुकान सांभाळत आहेत तर दुकानाचे फक्त 2 हिस्से केले जावेत, कारण तिसरा भाऊ पंकज तर नोकरी करतो. दोघांनी मिळून त्यांचे वडिलोपार्जित घर आणि गावापासून दूर असलेले दुसरे घर होते त्याची सुद्धा वाटणी करण्याचा निर्णय स्वतःच घेतला. ज्यामध्ये वडिलोपार्जित घर मदनच्या वाट्याला आले आणि गावापासून दूर असलेले घर निलेशच्या वाट्याला आले. कारण पंकजने तर बँगलोरमध्ये स्वतःचं घर घेतलं होतं, त्यामुळे त्याच्या मतानुसार पंकजला काही घराची गरज नाही. तसेच गावाकडील जमीनसुद्धा त्यांच्या मनात विचार आला की त्या जमिनीचे सुद्धा 3 समान भाग करून जमिनीची देखील वाटणी केली पाहिजे. हे ऐकून अनिता आणि वैशाली खूप खुश झाल्या. वैशाली तिच्या नवऱ्याला निलेशला म्हणाली, मला तर सुरुवातीपासून वेगळं राहायचं होतं, पण तेव्हा तुम्ही नको म्हणत होतात.
तुम्ही पाहिलं ना मोठ्या दादांनी तुमच्यावर कसा आरोप लावला. पण मलाही चांगलेच ठाऊक आहे की तेही काही धुतल्या तांदळासारखे स्वच्छ नाहीत. दादा देखील दरवेळी दुकानातून पाहिजे तेव्हा पैसे उचलतात. मी कितीतरी वेळा त्यांना जाऊबाईंना पैसे देताना पाहिलं आहे. पण तेव्हा तर तुम्ही कधीच त्यांच्याकडे हिशोब मागितला नाही. उलट त्यांनी तुमच्यावर खोटा आरोप लावला आहे. दुसरीकडे मदनची बायको अनिता हा विचारून खुश होती की आता यापुढे रोज रोज तिला जावेचे तोंड पाहावे लागणार नाही. ती मदनला म्हणाली, मी तर तुम्हाला आधीपासून म्हणत होते की हे दोघे नवरा बायको एक नंबरचे आगाऊ आहेत. बरं झालं आपली त्यांच्यापासून सुटका झाली. दोन्ही मुले सुना खूप खुश होत्या, पण वेगळे राहण्याच्या आनंदामध्ये ते आपल्या आईवडिलांना तर जणू विसरूनच गेले होते. मोरेश्वरराव आणि नंदिनीताई बसून हे सर्व पाहत होत्या आणि त्यांचे बोलणे ऐकतही होत्या. त्यांनी मनात विचार केला की जो मुलगा सून आम्हाला सोबत ठेवेल आम्ही आनंदाने त्यांच्यासोबत राहू. नंदिनीताई मोरेश्वररावांना म्हणाल्या, जो मुलगा आपल्याला त्यांच्याकडे राहायला बोलावेल आपण त्या दोघांनी काही न बोलता त्याच्यासोबत जायचं. तसे आपल्याला ह्या उतार वयात आणखी काय हवं आहे? दोन वेळचं जेवण. पण तुम्ही मात्र आता काही बोलू नका. तेवढ्यात मोरेश्वरराव म्हणाले, अगं नंदिनी, मी का बरं फाटक्यात पाय घालू? पण हो, जर गोष्ट आपल्या अस्तित्वाची असेल तर मी काही गप्प बसणार नाही. काही वेळाने जेव्हा मोरेश्वरराव अंगणामध्ये फिरत होते तेव्हा त्यांनी पाहिले की त्यांची मुलं आणि सुना चौघेही बसून चर्चा करत आहेत. ते विचार करायला लागले, आजपर्यंत ज्या मुलांमध्ये सुनांमध्ये 36चा आकडा होता तेच आज प्रत्येक गोष्टीची वाटणी आणि निर्णय घेतल्यानंतर एकत्र बसून काय बोलत असतील. तेवढ्या त्यांच्या कानावर मोठ्या सुनेचा अनिताचा आवाज आला. ती म्हणाली, उद्या भाऊजी आल्यानंतर आई आणि बाबांच्या नावाची आणि आपल्याही नावाची चिठ्ठी काढू. ज्या चिठ्ठीमध्ये ज्याचं नाव येईल ते दोघे त्यांच्यासोबत पहिले 3 महिने राहतील. तेवढ्यात वैशाली म्हणाली, जाऊबाई, कोणा एकाच्या माथ्यावर ह्या दोघांना न ठेवता आई आणि बाबा यांची वेगवेगळी चिठ्ठी काढू, ते जास्त सोयीस्कर पडेल.
सर्वांनी वैशालीच्या बोलण्याला सहमती दिली. सुनांच्या मनात सासू सासऱ्यांना वेगळं ठेवण्याचा विचार आहे आणि याला मुलांचीही सहमती आहे. या गोष्टीमुळे आज मोरेश्वरराव आतून तुटले होते. त्यांच्या शरीरातून जणू जीवच निघून गेला होता. त्या रात्री त्यांना झोपसुद्धा आली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी नाश्ता वगैरे काहीही केला नाही. आता आपली आपल्या बायकोपासून ताटातूट होणार ह्या विचाराने त्यांचं मन बेचैन झालं होतं. त्याच दिवशी सकाळी त्यांचा सर्वात लहान 3 नंबरचा मुलगा पंकजसुद्धा आपल्या बायकोसहित घरी आला आणि सरळ आपल्या आईबाबांना भेटण्यासाठी त्यांच्या खोलीत गेला आणि आपल्या आईची अशी अवस्था पाहून घाबरला आणि आपल्या बाबांना म्हणाला, बाबा, एक आठवडा झाला आई आजारी आहे, पण तुम्ही मला फोन करून काहीच सांगितलं नाही. काल दादाचा फोन आला होता तेव्हा मला आईबद्दल समजले. मोरेश्वरराव म्हणाले, बाळा, तू तुझ्या कामामध्ये खूप व्यस्त असतोस, त्यामुळे मला तुला त्रास देणं योग्य वाटलं नाही. पंकज म्हणाला, बाबा, माझ्या कामापेक्षा तुम्ही दोघे मला जास्त महत्त्वाचे आहात. असे बोलताच मोरेश्वरराव पंकजकडे पाहू लागले. सकाळी 10 वाजले होते, पण अजूनही कुणी नाश्ता केला नव्हता. हे समजल्यानंतर पंकजची बायको कोमल स्वयंपाकघरात सर्वांसाठी नाश्ता बनवायला गेली आणि थोड्याच वेळात तिने सासूसासऱ्यांसाठी गरम गरम नाश्ता बनवून आणला आणि स्वतःच्या हाताने सासूला नाश्ता भरवू लागली. काही वेळाने मदन आणि निलेश आपल्या बायकोंसोबत मोरेश्वररावांच्या खोलीमध्ये पोहोचले. एक दिवस आधी प्रॉपर्टीची वाटणीविषयी जो निर्णय त्यांनी घेतला होता तो दोन्ही मुलांनी मोरेश्वररावांना सांगितला. पंकज हे ऐकून आश्चर्यचकित झाला. तेव्हा मोरेश्वररावांची मोठी सून अनिता पंकजला म्हणाली, भाऊजी, तुम्ही आता आलाच आहात तर आई-बाबांची सुद्धा वाटणी करू. आम्ही विचार केला आहे की आई-बाबा 3-3 महिने आपल्या सर्वांसोबत राहतील आणि सर्वात आधी ज्याच्यासोबत राहतील हे आपण चिठ्ठी उडवून ठरवूया. तेव्हा पंकज म्हणाला, वहिनी, हे तर बरोबर नाही ना? हे दोघे आमचे आई-बाबा आहेत, घरातील सामान नाही ज्यांची तुम्ही वाटणी करत आहात. अनिता म्हणाली, भाऊजी, तुम्ही तर बँगलोरमध्ये राजाराणीसारखे मजेत राहता, पण या दोघांचे सर्व काही आम्हालाच पाहावं लागतं. म्हणजे दोघांच्या खाण्यापिण्यापासून, कपड्यालत्यापासून ते औषधे गोळ्यापर्यंत आम्हाला खर्च त्यांचा करावा लागतो. पंकज म्हणाला, वहिनी, तुम्ही अशा का बोलत आहात? आईबाबांच्या खर्चासाठी दर महिना मी मदन दादाकडे पैसे पाठवत असतो. खोटे वाटत असेल तर विचारा दादाला. त्यांचं बोलणं चालू होतं तेवढ्यात पंकजला एक फोन कॉल आला आणि तो फोनवर बोलत बाहेर अंगणात गेला. फोनवर बोलून मागे वळाला तेव्हा त्याने पाहिलं तर त्याची बायको कोमल त्याच्या मागे उभी होती. ती म्हणाली, मला तुमच्याशी एक महत्त्वाचं बोलायचं आहे. पंकज म्हणाला, बोल ना, काय झालं? कोमल म्हणाली, मला सांगा, जर आई-बाबांना कायमच्या आपल्याकडे ठेवून घेतलं तर त्यांचा सांभाळ करणे ही एक मुलगा आणि सून म्हणून आपले कर्तव्य आणि जबाबदारीसुद्धा आहे. कोमलचं बोलणं ऐकून पंकजच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तो म्हणाला, कोमल, मी सुद्धा हाच विचार करत होतो की एकदा तुला ह्याबद्दल विचारावं.
कोमल म्हणाली, अहो ह्यात विचारण्यासारखं काय आहे? आईबाबांनी तुम्हाला लहानाचं मोठे करून तुम्हाला तुमच्या पायावर उभं करून त्यांचं कर्तव्य निभावलं आहे. मग आता तुम्ही तुमचं कर्तव्य निभावण्यासाठी तुमच्या बायकोची परमिशन घेणार आहात का? हे ऐकून पंकज म्हणाला, कोमल तुझे विचार खरंच किती महान आहेत. असेच विचार प्रत्येक सुनेचे असेल तर कोणत्याही वृद्धाला वृद्धाश्रमात जाण्याची गरज भासणार नाही. काही वेळाने पंकज आपल्या बाबांकडे गेला आणि त्याने बाबांना स्वतःच आणि कोमलचं म्हणणं सांगितलं. मुलाचं आणि सुनेचे विचार ऐकून मोरेश्वर रावांचं हृदय भरून आले. ते म्हणाले, आम्हाला तुझ्यासारखा मुलगा आणि कोमलसारखी सून म्हणून लाभली, आम्ही धन्य झालो. पंकज म्हणाला, बाबा आम्ही तुमच्या दोघांचे सामान पॅक करतो. आता तुम्ही आमच्यासोबत बँगलोरला येणार आहात. आपण तिकडे गेल्यानंतर आईला चांगल्या हॉस्पिटलमध्ये दाखवून तिच्यावर उपचार करूया. मला खात्री आहे की आई काही दिवसात चांगली होईल. मोरेश्वरराव गंभीर झाले आणि म्हणाले, पण आता एक खूप महत्त्वाचं काम करणं बाकी आहे. आधी मला ते काम करू द्यात, मग आपण सर्वजण इथून जायला निघू. पंकज म्हणाला, कोणतं महत्त्वाचं काम बाबा? मोरेश्वरराव म्हणाले, जेव्हा ते काम होईल तेव्हा मी तुला नक्की सांगेन. आता तुम्ही दोघे जाऊन आराम करा. आणि कोणाला काही न बोलता ते बाहेर निघून गेले आणि संध्याकाळ परत आले. त्यांच्या हातात काही कागदपत्रे होती आणि चेहऱ्यावर आत्मविश्वास होता. मोरेश्वररावाने आपल्या तिन्ही मुलांना आणि सुनांना आपल्या खोलीत बोलावून घेतले आणि म्हणाले की वाटणीबद्दल मी एक मोठा निर्णय घेतला आहे. हे ऐकून मोठा मुलगा म्हणाला, निर्णय? आता कोणता निर्णय घेणं बाकी होते? त्या दिवशी आम्ही दोघांनी सर्व काही ठरवले आहे. मोरेश्वरराव म्हणाले, तो निर्णय तुम्ही दोघांनी घेतला आहे, पण मी त्या निर्णयाला मान्यता दिली नव्हती. आता मी जो निर्णय घेतला आहे तो ऐका. मी ह्या घराचे 3 हिस्से करणार आहे. असं म्हणत त्यांनी कागदपत्र आपल्या दोन्ही मोठ्या मुलांकडे दिली. कागदपत्रे पाहून दोघेही चकित झाले. निलेश म्हणाला, बाबा तुम्ही आमच्यासोबत असं कसं करू शकता? या घराचे 3 हिस्से करण्याचा काय अर्थ आहे? पंकजनं तर स्वतःचं घर तिकडे घेतलं आहे ना, मग त्याला इथल्या घराची गरजच काय? मोरेश्वरराव म्हणाले, अरे थांब, अजून माझं बोलणं संपलं नाही. मी पुढे काय बोलणार आहे ते तरी ऐकून घे. मी फक्त या घराची नाही तर माझ्या दुकानाची सुद्धा 3 समान भाग वाटणी केली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंकजसोबत मी माझे एक जॉईंट अकाउंट उघडत आहे. गावातली प्रॉपर्टी विकून जेवढे पैसे येतील ते मी त्यात जॉईंट अकाउंटमध्ये जमा करणार आहे. कारण माझ्या बायकोवर चांगल्या प्रकारे चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार करता यावेत. बाकीचे राहिलेले पैसेसुद्धा पंकजचे असतील. हे ऐकून तर अनिता आणि वैशाली रागाने म्हणाले, हा तर सारासार अन्याय आहे बाबा. आम्ही एवढे दिवस तुमची सेवा केली, त्याचं तुम्ही हे फळ दिलं आहेत का आम्हाला? मोरेश्वरराव म्हणाले, कोणती सेवा सुनबाई? आम्हाला 2 वेळची भाकरी कोण देईल याचा निर्णय घेण्यासाठी तुम्ही चिठ्ठ्यांचा आधार घेत आहात. आपल्या आईला चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार करण्याऐवजी तुम्हा लोकांना प्रॉपर्टीची वाटणी महत्त्वाची वाटते. खरं तर आज फक्त तुम्ही दिलेल्या त्रासामुळे माझी बायको व्हीलचेअरवर बसून आहे.
जरा बघा तिची अवस्था कशी झाली आहे. मोरेश्वरराव जोरजोरात रडायला लागले होते. आपल्या नवऱ्याला अशा प्रकारे रडताना पाहून नंदिनीताईंच्या देखील डोळ्यात पाणी आले. दोन्ही सुना खाली मान घालून उभ्या होत्या. पंकज म्हणाला, बाबा मला प्रॉपर्टीमधील एक पैसासुद्धा नको आहे. मला फक्त तुमचा आशीर्वाद आणि आयुष्यभरासाठी तुमची साथ हवी. मोरेश्वरराव म्हणाले, बघा रे गाढवांनो, हा तुमचा धाकटा भाऊ आहे. तुम्हा तिघांवर मी सारखेच संस्कार केले होते, पण तुम्ही कानाने हलके होतात म्हणून बायकोच्या ऐकण्यात येऊन आईवडिलांवर अन्याय केलात. पण ह्याची परतफेड तुम्हाला ह्याच जन्मी मिळणार आहे हे लक्षात ठेवा. आज समजलं, ज्या मुलाला आईवडिलांच्या कष्टाची जाणीव असते आणि जी सून सासू सासऱ्यांना स्वतःचे आईवडील मानते तो मुलगा आणि सून घर विस्कटू देत नाही. पंकज बाळा आणि कोमल बाळा, मला तुम्हा दोघांचा अभिमान वाटतो, असे म्हणत मोरेश्वररावाने आपल्या मुलाकडे प्रॉपर्टीचे पेपर्स दिले. पंकज काही नको असे म्हणत होता, पण मोरेश्वररावांनी त्याला त्या स्वतःची शपथ घातली. ते म्हणाले, तुझ्याकडे खूप असेल, पण बाळा माझी ही भेट समज, आता तू नकार देऊ नकोस. दुसऱ्या दिवशी सकाळी मोरेश्वरराव आणि नंदिनीताई पंकज आणि कोमलसोबत बँगलोरला गेले. तिथे गेल्यानंतर पंकज आपल्या आईला एका चांगल्या डॉक्टरांकडे घेऊन गेला. डॉक्टरांनी काही औषधांसोबत काही व्यायाम आणि काही खास पद्धतीचे जेवण देण्यास सांगितले. कोमलनेही सर्व गोष्टी समजावून घेतल्या आणि आपल्या सासूबाईची सेवा करण्यासाठी दिवस रात्र एक केला. त्यामुळे काही महिन्यातच नंदिनीताई अगदी ठीक झाल्या. आज कलियुगातील श्रावण बाळ त्यांच्या संस्कारी बायकोने आपल्या वृद्ध आईवडिलांचे म्हातारपण सुधारले होते आणि म्हातारपणात स्वाभिमानाने आणि मान सन्मानाने राहू लागले होते. तर मग मित्रमैत्रिणींनो, मोरेश्वर रावांनी आणि नंदिनीताईंनी घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.